नमस्कार मित्रांनो, सर्वांना वाटतं की आपलं लैंगिक आयुष्य चांगलं राहावं, पण लैंगिक आयुष्य ते नेहमी आपल्या इंद्रियाच्या अवतीभोवती शोधत असतात आणि इथंच हे चुकीचं असतं. याविषयी आज आपण व्हिडिओ तयार करीत आहोत की चांगलं लैंगिक आयुष्य करण्यासाठी आपल्या लाईफमध्ये कोणत्या व्हिटॅमिन्स आपल्याला संतुलित किंवा सं-, संतुलित पाहिजेत, त्याविषयी आज आपण हा व्हिडिओ तयार करीत आहोत. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सायंटिफिक तुम्हाला नॉलेज दिलेलं आहे. मित्रांनो, या अगोदर पण माझे जे व्हिडिओ आशाकिरण क्लिनिक नावाच्या चॅनलवर व्हिडिओ होते, पण आपला जो विषय आहे तो विषय थोडा वेगळा असल्यामुळं आम्ही केव्हा स्मॉल पेनिस किंवा पोर्नोग्राफी किंवा पॉर्न शब्द वापरतो, त्यामुळं कुठेतरी माझं जे पूर्वीचं जे यूट्यूब चॅनल होतं ते यूट्यूबवाल्यांनी थोडंसं स्टॉप केलेलं आहे. म्हणून आपण ही नवीन व्हिडिओ आपण नवीन चॅनलवर तयार करीत आहोत, इथे हे लक्षात घ्या. त्यासाठी मला हे जे तुम्हाला पाठीमागे दिसत आहे यूट्यूब बटन पण मिळालेलं आहे, पण ते पण चॅनल केव्हा केव्हा मला यूट्यूब परत करेल, पण तोपर्यंत आपण या नवीन चॅनलवर व्हिडिओ तयार करीत आहोत, हे तुम्ही इथं लक्षात घ्या. तर मित्रांनो, आजचा आपला जो विषय होता की कोणते व्हिटॅमिन्स आपल्या चांगल्या आयुष्यासाठी गरजेचे आहे, त्याविषयी आपण आज थोडक्यात माहिती घेऊया. मित्रांनो, सर्वात चांगला जर व्हिटॅमिन जर आपल्याला गरज असेल तर तो आहे झिंक. झिंकमुळं आपलं स्पर्मॅटोजेनेसिस चांगलं होतं, आपलं टेस्टोस्टेरॉन हार्मोन चांगले राहतात आणि आपलं लैंगिक आयुष्य चांगलं ठेवण्यास मदत करतात. म्हणून आपल्या आहारामध्ये झिंकचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. त्याच्यानंतर येतं व्हिटॅमिन डी थ्री. आजच्या घडीला आपण ऑफिसमध्ये काम करून जेव्हा करतो तेव्हा कुठेतरी आपल्याला व्हिटॅमिन डी थ्रीची समजा शंभर लोकांमध्ये आपण जर टेस्ट केली तर नाईंटी पर्सेंट लोकांमध्ये व्हिटॅमिन डी थ्रीची डेफिशियन्सी दिसून येते. म्हणून व्हिटॅमिन डी थ्री हे टेस्टोस्टेरॉन प्रोडक्शनसाठी अत्यंत महत्त्वाचा घटक असल्यामुळं व्हिटॅमिन डी थ्री पण एकदम चांगलं व्हिटॅमिन्स आहे, जे की आपल्या सेक्च्युअल लाईफमध्ये डेफिनेटली आपल्याला मदत करतं. त्यासाठी तुम्हाला व्हिटॅमिन डीचे सॅचेट मार्केटला भेटतात, ते आठवड्यातून एक सॅचेट घेतलं तर मला वाटतं सात ते आठ सॅचेट घेतले तुम्ही तर डेफिनेटली व्हिटॅमिन डी थ्रीची डेफिशियन्सी तुम्ही दूर करू शकता. आणि झिंकचे पण कॅप्सूल मार्केटला अवेलेबल आहे, जसं की बिको झिंक वगैरे वगैरे अवेलेबल आहे, ते तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन ई आणि व्हिटॅमिन बी, बीमध्ये B one, B six, B twelve हे तिन्ही व्हिटॅमिन्स महत्त्वाचे आहेत, कारण की बी ट्वेल्व जे व्हिटॅमिन्स आहेत हे आपल्या शरीरामधील रक्त प्रवाह व हिमोग्लोबिनचं प्रमाण संतुलित ठेवण्यासाठी मदत करतात. जर तुमच्या शरीरामध्ये कुठेही रक्तवाहिन्यामध्ये अडथळे नसतील आणि रक्तप्रवाह चांगला होत असेल आणि मुबलक रक्त असेल तरच आपल्याला इरेक्शन चांगलं मिळू शकतं. म्हणून व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे पण महत्त्वाचं व्हिटॅमिन आहे. असे प्रत्येक व्हिटॅमिनला आपल्या सेक्च्युअल लाईफमध्ये महत्त्व आहे हे तुम्हाला समजलं पाहिजे. त्यासाठी तुम्हाला संतुलित आहार, संतुलित जेवण, हिरव्या भाजीपाला, फळं आणि फ्रूट्स याचं सेवन जास्त करावं लागेल. आणि जेवणामध्ये संतुलित जेवण म्हणजे काय की तुमचं जे जेवणामध्ये प्रमाण असतं त्याच्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण, फॅटचं प्रमाण आणि कार्बोहायड्रेटचं प्रमाण हे संतुलित पाहिजे. त्याच्यामुळं काय होईल की काही काही व्हिटॅमिन जे असतात ते फॅट सोल्युबल असतात, म्हणून आपल्या बॉडीमध्ये फॅट पण गरजेचं असतं. असं काही नसतं की चरबी आपल्याला फक्त धोकादायक आहे, चरबी पण आपल्याला महत्त्वाची आहे, कारण की फॅट सोल्युबल व्हिटॅमिन जे असतात ते कंपल्सरी चरबीमध्येच ॲब्झॉर्ब होतात, ते ऑइली असतात. म्हणून हे संतुलित आहार घेणं आणि एक तास रोज चांगला व्यायाम करणं हे आपल्या लाईफमध्ये चांगलं सेक्च्युअल लाईफ चांगलं आपल्याला मेंटेन ठेवण्यासाठी हे अत्यंत महत्त्वाचे आहे. हे इथं लक्षात घ्या, लक्षात घ्या. आणि दुसरी गोष्ट, फक्त औषधीवर जोर नका देऊ किंवा फक्त आपल्या इंद्रियाच्या आजूबाजू आपली समस्या शोधू नका, कारण की चांगलं संतुलित आपलं बॅलन्समध्ये आपलं सेक्च्युअल लाईफ ठेवण्यासाठी सुद्धा आपलं माइंड चांगलं पाहिजे. आपलं माइंडमध्ये कोणते जास्त निगेटिव्ह विचार नाही पाहिजे किंवा अँझायटी डिप्रेशन नाही पाहिजे, ते पण तेवढंच महत्त्वाचं आहे. म्हणून मित्रांनो, जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर डेफिनेटली तुम्ही शेअर करा, लाईक करा, आपल्या मित्रांना पाठवा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.